तेलगू मुनुरवार ज्ञानगंगा आणि युवक संघ यांच्या संयुक्त विद्यमानं विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
तेलुगू मुन्नूरवार ज्ञानगंगा आणि युवक संघटनेच्या संयुक्त विद्यमाने समाजातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ माजी महापौर महेश कोठे यांच्या हस्ते आणि काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमात सुमारे दीडशे विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी महेश कोठे आणि प्राध्यापक अशोक निंबर्गी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्नेहा पवाडे यांनी केलं. प्रास्ताविक व्यंकटेश बच्चल यांनी केलं. समाजाच्या विविध प्रश्नांबाबत प्रमुख पाहुण्यांना माहिती जिल्हाध्यक्ष सुरेश चितारी यांनी दिली. ज्ञानगंगेचे अध्यक्ष सुशील उपलप यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. आभार प्रदर्शन ॲडव्होकेट प्रकाश कोप्पुल यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्ञानगंगेचे खजिनदार दत्तात्रय कोकाटे, युवक संघटनेचे अशोक कोप्पल, गोविंद बच्चल, पवन कर्णे, बाळासाहेब पवाडे, ओंकार चितारी, नरेश मुन्नू रेड्डी, श्रीकांत बच्चल, शशिकांत पवाडे, श्रीकांत पवाडे, रविकिरण कोप्पल, ज्ञानेश्वर बच्चल, मुरलीधर कोकाटे, योगेश कोप्पल, रुपेश जक्कल, कुणाल बोंतल, गोविंद पुप्पल, माणिक रेड्डी, धोंडराज रेड्डी, श्रीशैल रेड्डी आदींनी परिश्रम घेतले.